Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अखेर सार्थकचा मृतदेह शोधण्यात जीवरक्षक टीमला चौथ्या दिवशी आलं यश. 17 वर्षे सार्थकचा पाण्यात बुडून झाला होता मृत्यू. या दुर्दैवी घटनेबाबत सविस्तर माहिती अशी आहे की शहापूर तालुक्यातील जोंधळे कॉलेज आसनगाव परिसरातील भारंगी नदीत दिनांक 2 जुलै 2025 कल्याण येथील सार्थक गणेश कोळी वय 17 या विद्यार्थ्याचा भारंगी नदीत बुडून मृत्यू झाला. विशेष म्हणजे हा तरुण जोंधळे कॉलेजमध्ये शिकत होता आणि मित्रांसमवेत नदीमध्ये पोहण्यासाठी गेला होता. परंतु त्याच्यासोबत गेलेल्या सहा मित्रांनी ही घटना लपवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सार्थकचा मोबाईल आणि बॅग खडवली रेल्वे ट्रॅकवर फेकून दिली. तसेच कोणालाही काहीही न सांगता तिथून निघून गेले. त्याच्या वडिलांनी घरी न परतलेल्या मुलाबाबत मित्रांकडे चौकशी केली असता अनेक आढेवेढे घेतल्यानंतर त्यांनीच त्याच्या बुडून मृत्यू झाल्याची माहिती दिली. या घटनेनंतर सार्थकच्या वडिलांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ही बाब जीवरक्षक दल शहापूर यांच्यापर्यंत पोहोचवली. मात्र घटनेची माहिती 2 जुलैच्या संध्याकाळी उशिरा मिळाल्यानं त्या दिवशी अंधारामुळं शोधमोहीम राबवता आली नाही. 3 जुलै रोजी पहाटे 6 वाजल्यापासून जीवरक्षक दलानं शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे व शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे आणि जीवरक्षक टीमचे सल्लागार गुरुभाऊ साठळकर यांच्या मार्गदर्शनानं शोध मोहीम सुरू केली. पाण्याचा प्रवाह जोरात, ठिकाण अनोळखी आणि परिस्थिती कठीण असतानाही त्यांनी नदीपात्रात उतरून जीव धोक्यात घालून शोधकार्य सुरू केलं. या टीमने सलग 3 दिवस अथक परिश्रम घेतले, मात्र सार्थकचा मृतदेह कुठेही आढळून आला नाही. टीमने पाण्यातील खोल भाग, आसपासचे तट, झुडपी भाग तसेच पुलांच्या परिसरात तपापासणी केली. 6 जुलै रोजी सायंकाळी शहापूरच्या कासार आळी परिसरातील एका व्यक्तीला नदीपात्रात काहीतरी संशयास्पद दिसलं, मात्र त्यांनीही लगेच माहिती दिली नाही. रात्री 9 वाजता त्यांनी शहापूर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर ताबडतोब जीवरक्षक दलाला कळवण्यात आलं. रात्र झाली होती. परिसरात अंधार, काटेरी झुडपी, साप विंचवांचा धोका असतानाही जीवरक्षक दलानं कोणतीही भीती न बाळगता पाण्यात उतरण्याचा निर्णय घेतला. सुमारे 2 तासांच्या शोधानंतर रात्री 11 वाजता भारंगी ब्रिज जवळ सार्थकचा मृतदेह सापडला. 3 दिवस झोप, थकवा आणि अन्न विसरून केवळ एकत्रित हेतून प्रयत्न करणाऱ्या या जीवरक्षक सदस्यांना अखेर त्यांचा शोध यशस्वी झाला. सार्थकचं शव त्यांच्या कुटुंबियांच्या हवाली करण्यात आलंय.
दुःख अनंत होतं, पण निदान शेवटच्या प्रवासासाठी त्याचं शरीर मिळालं ही भावना त्यांच्या डोळ्यात अश्रूमधून व्यक्त होत होती. हा मृत्यू दुर्दैवी होता, परंतु जीवरक्षक दलाच्या निष्ठेनं आणि समर्पणानं दाखवून दिलं की मानवतेपेक्षा मोठं काही नाही. त्यांचं कार्य हे केवळ पाण्यातून जीव वाचवण्यापुरतं मर्यादित नाही, तर ते मृत व्यक्तीला अंतिम श्रद्धांजली देण्याच्या कार्यातही तेवढेच समर्पित असतात. या शोधमोहिमेदरम्यान शापूर पोलीस प्रशासन आणि महसूल विभागानं दिलेली सहकार्य अत्यंत मोलाचं ठरलंय. शापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी यांनी घटनास्थळी वेळोवेळी भेट देत योग्य त्या सूचना दिल्या, समन्वय राखला आणि आवश्यक त्या कायदेशीर प्रक्रिया तत्परतेने पार पाडल्या. जीवरक्षक म्हणजे केवळ रक्षक नाही, ते माणुसकीचे खरे चेहरे आहेत. शापूर जीवरक्षक टीमला मानाचा मुजरा. या शोधमोहिमेमध्ये जीवरक्षक दलाच्या पुढील सदस्यांनी अखंड समर्पणानं आणि धाडसाने सहभाग घेतला. समीर चौधरी, रवींद्र मडके, प्रदीप गायकर, गजानन शिंगोळे, रमेश डिंगोरे, गणेश शिंदे, अमित तावडे, अशोक रगडे, भूषण विशे, तन्मय निमसे, अविनाश सासे, सचिन परदेशी, प्रतीक उमवणे, गणेश धसाडे, मनोज पानसरे, भाऊ अधिकारी, संतोष आवारी, किसन सवारी, आशिष तावडे, अतुल कापटे, दीपक भांगरत, शापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी ASI Khandu Awali, ASI Santosh Kadam, HC Sachin Pardeshi, Pandharinath Shewale, Manjur Shaikh, Anil Bhosale, police Naik Dhanaji Kanse, PC Pankaj Ghuge, Ramesh Nalawade आणि यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. Breaking news Marathi, ground report, Shahapur.